आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी शहर दवाखान्यास अचानक भेट देऊन आपण ॲक्शन मोडवर असल्याचं दाखवून दिलं.
महापालिका आरोग्याधिकारीपदी नव्यानं रुजू झालेल्या आरोग्याधिकारी डॉक्टर राखी माने यांनी पदभार घेता सर्व कर्मचाऱ्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे करावं, कामात कुचराई केल्यास कारवाई करण्याचा इशारा दिलेला होता. त्या अनुषंगानं राखी माने या स्वतः ग्राउंडवर उतरल्या असून त्यांनी काळी मस्जिद येथील शहर दवाखान्यास अचानक भेट दिली. या अचानक भेटीमुळे तिथं हजर असलेल्या कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. यावेळी डॉक्टर माने यांनी संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी तिथे डॉक्टर उपस्थित नव्हते, त्यामुळं आरोग्य अधिकारी चांगल्याच संतापल्या. हॉस्पिटलमध्ये रुग्णांची गर्दी आणि डॉक्टर उपस्थित नसल्यानं रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून राखी माने यांनी स्वतः रुग्णांची तपासणी करून औषधोपचार केले. कडक शिस्तीच्या असलेल्या आरोग्य अधिकारी आता कामावर गैरहजर असलेल्या कर्मचारी आणि डॉक्टरांवर कारवाई करणार असल्याचं डॉक्टर राखी माने यांनी सांगितलं.
अस्वच्छ होतं सगळीकडे. तिथे फार्मासिस्ट माझ्या पुढे यायला त्यांना सांगितले की मॅडम आत्ताच गेल्या. मी त्यांना नंतर जरा वेगळ्या क्वेश्चननी विचारल्यानंतर त्या म्हणल्या, नाही सॉरी मॅडम, मॅडम आज आल्याच नाही, कालपासून मॅडम ह्या अबसेंट आहेत. या गोष्टीचा मला भयान राग आला की तिथे तुम्ही मला खोटी माहिती दिली, त्यांनी दिशाभूल केली. त्यानंतर जवळपास सात आठ पे पेशंट आले, त्यांची गैरसोय होण्यासाठी मी आणि बोराडे सरांनी पेशंट चेक केले तिथे. आणि ह्यापूर्वीही त्यांची अशीच कंप्लेंट होती की मॅडम आणि तिथल्या काही स्टाफ रेग्युलरली तिथे सेवा देत नाही आहे. त्यामुळे मी तिथला स्टाफ हा बदलणं एकमेव प्र पर्याय स माझ्याकडे आहे. हा नोटीस देऊन त्यांचं एक दिवसाचं विनावेतन केलंच आहे, परंतु स्टाफची पण ट्रान्सफर मी करणार आहे.